हे स्वराज्य प्रतिष्ठान बेडेकर नगरचं आहे. तुम्ही हे काय म्हणून इथे शिवजयंती करताय, कितवं वर्ष आहे आणि काय सांगाल ह्याच्या मागचं सर्वसामान्य?
स्वराज्य प्रतिष्ठान दिवा हे प्रतिष्ठान सामाजिक कार्य आतापर्यंत करत आले आणि यापुढेही सदैव करत राहील. हे प्रतिष्ठानचं पाचवं वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होते. त्याचबरोबर शिवरायांचा जन्मोत्सव सोहळासुद्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. हे प्रतिष्ठान सदैव सामाजिक कार्य करत असतं. रक्तदान शिबिर असो, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर असो, आदिवासी पाड्यांना मदत कार्य असो. तत्पूर्वी दिवाळीच्या वेळी आम्ही आमची दिवाळी गोड करण्याऐवजी एखाद्या गरीब आदिवासी पाड्यात जाऊन त्यांची दिवाळी गोड करतो, त्यांच्या दारी दिवा लावतो आणि मगच आमच्या दारी आम्ही दिवा लावून आमची दिवाळी साजरी करतो. हे दरवर्षीचं आमचं ध्येय असतं आणि हे सदैव अजूनही चालू आहे आणि यापुढेही सदैव चालू राहील, अशी ही शपथच आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमाने सर्व सभासदांनी, सर्व कमिटीने घेतलेली आहे. आणि हे असं सामाजिक कार्य आणि वेगवेगळं उद्दिष्ट समोर ठेवूनच हे प्रतिष्ठानचं असं हे कार्य अविरतपणे अखंड चालू राहील, हे आम्ही मनाशी ठाम करूनच आतापर्यंत चालत राहिलो आणि यापुढेही चालत राहू.
आजच्या दिवशी तुम्ही काय काय कार्यक्रम ठेवले आहेत?
आजच्या दिवशी सकाळी 7 वाजता किल्ला दुर्गाडी यावरून शिवज्योत आणली गेली. त्यानंतर 7 वाजता या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापना झाली. त्याच्यानंतर 9 वाजता श्री सत्यनारायणजी महापूजा आयोजित केली होती. त्यानंतर एक 12 वाजता भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दुपारी 3 वाजता पालखी मिरवणूक, महाराजांची पालखी मिरवणूक सोहळा या ठिकाणी फक्त बेडेकर नगर पुरता मर्यादित या ठिकाणी संपन्न झाला. 7 वाजता मान्यवरांचा स्वागत समारंभ हा कार्यक्रम आमच्या या ठिकाणी सुरू झाला आणि त्याचबरोबर पाचवा वर्धापन दिन सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त यावर्षी प्रतिष्ठानने असा निर्णय केला की यावर्षी आपण महाप्रसादाचं आयोजन करू आणि पाचवा वर्धापन दिन सोहळा याचं योग साधून यावर्षी महाप्रसादाचं आम्ही नियोजन केलं. आणि समोर आपण पाहताच की बहुसंख्य लोक, शिवमावळे, आजूबाजूचे रहिवासी सर्व या प्रसादाचा लाभ घेत आहेत. खरोखरच ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे आणि आम्हाला समाधान आहे.
दशावतारी नाटक ठेवलं आहे ना?
त्याचप्रमाणे रात्री 10 वाजता दशावतारी नाटक आहे. या बेडेकर विभागातील वस्ती ही कोकणातली आहे आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळं ठेवतो. कोकणची लोककला नमन असेल, त्याचप्रमाणे दशावतारी नाटक असेल, भारूड असेल, भजन असेल, या अशा विविध कार्यक्रमाचं आम्ही दरवर्षी आयोजन करतो आणि हे सदैव पुढे अखंड ही परंपरा चालूच राहील.